नमस्कार. या ठिकाणी आज पूर्ण सावंतवाडी मतदारसंघातील सावंतवाडीतील वाडीवाडीवरती मी फिरत असताना माझ्यासोबत असंख्य, आपण कॅमेऱ्याच्या दृष्टीतनं पाहू शकता की असंख्य जनता जनार्दन मायमाऊली आमच्या सोबत आहे. ज्या ज्या वाडीवरती जातो, ज्या ज्या ठिकाणी जातोय, त्या त्या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय आहे आणि जनसमुदाय नसून त्यांचं प्रेम आहे. प्रत्येक व्यक्तीने हृदयातनं बोललं जातं की विशाल प्रभाकर परब हा तरुण आमदार येणं काळाची गरज आहे. मी विठोबा देवाच्या, आमच्या विठुरायाच्या मंदिरासमोर आहे. ज्या दिवशी मी आमदार होईल त्या विठुरायाकडे नामस्मरण करण्यासाठी खरोखरच त्या ठिकाणी कार्यक्रम करेन आणि विठुराया नक्कीच आमच्या पाठीशी आहे, एवढं मी ठामपणे सांगतोय. मतदारसंघातील प्रत्येक वाडी वाडीवरती विशाल प्रभाकर परब एवढंच नाव घुमघुमत आहे. विरोधकांना विशाल परब वरती बोलण्याशिवाय काही शिल्लक राहणार नाहीये. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की डेव्हलपमेंट, विकास आणि इथली बेरोजगारी, या ठिकाणचे हॉस्पिटल, या प्रकारचे अनेक असंख्य प्रश्न या ठिकाणी उद्भवलेले आहेत आणि संपूर्ण या मतदारसंघात डेव्हलपमेंट करण्याची ताकद विशाल परब यांच्याकडे असल्यामुळे जनसमुदाय विशाल परब यांच्या सोबत आहे.